नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, तुम्ही जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली चौऱ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर, आवक आली तीन हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पांढरकवडा, जात आहे एक ए चार मध्यम स्टेपल, आवक आलेली दोनशे सेहेचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे वीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आली सातशे सत्तावन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार सहाशे नव्वद रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आली एकशे दोन क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार आठशे चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे लोकल, आवक आली तीनशे तीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आली सव्वीसशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार आठशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा, जात आहे लोकल, आवक आली एक हजार चारशे सत्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा खामडा, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मांडल, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. नंतरची बाजार समिती आहे हिंगणा, जात आहे लोकल, आवक आलेली चाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली पाचशे चौऱ्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार तीनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एकतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली दोन हजार दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे वीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार सातशे रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल आवक आलेली दोनशे सहा क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.